नमस्कार, मी सविता तोत्रे. मैत्रिणींनो, आज शेजारी आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार लास्टचा, तर पूजा मांडलेली आहे. तर मला बोलवलं आहे. तर मी नितीनला म्हटलं दरवाजा लॉक होईल, व्यवस्थित बघ आणि नंतर ये. तर हे दोन्ही शेजारी आहेत माझे आणि ह्या ज्या आई आहेत यांनी मला बोलवलं आहे. ह्या रात्रीच मला सांगितलं होतं की सकाळी ओटी भरायची, लवकर ये, तयारी कर. तर हे बघा, खूप सुंदर पूजा मांडली आहे. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर यांच्या सुनबाई आहेत, त्या शिक्षिका आहेत आणि त्यांना शाळेवर जायचं, सकाळी खूप घाई गडबड असते, प्रत्येकाच्याच मागं असते. तुम्हाला तर माहिती आहे, आपण गृहिणी आहोत तर सगळे घरातली कामं आवरायची असते. तर खूप सुंदर पूजा मांडली. मी अगोदर दर्शन घेतलं, नंतर आईंना नमस्कार केला. आणि ज्यावेळेस मला खूप काम असतं त्यावेळेस मला आई चहा वगैरे आणून देतात, कारण त्यांना माझी खूप माया येते. आणि तुम्हाला प्रत्येकाला खूप प्रश्न पडलेले असतात की ताई तुम्हाला शेजारी, तर आज मी तुम्हाला हे माझे शेजारी दाखवते. हे बघा, ह्या त्यांच्या सुनबाई आहेत. तर हे आहेत शिक्षिका आणि त्यांना सगळं आवरून सकाळी स्कूलला जायचं असतं आणि मुलींना पण स्कूलला जायचं असतं. तर पाठीमागं आई आहेत, त्या मुलींचं सगळं बघतात. तर हे पहा, त्यांनी मला गजरा वगैरे लावला आणि हे केलं, ओटी भरली माझी. तर मी साधी सिंपलच आपली साडी घातली आहे, कारण मला वेळच नाही तेवढा, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आमच्या दोघीचं वय सेम आहे, त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं की तुम्ही माझा नमस्कार नका करू. आणि तर त्या म्हणल्या नाही, आजच्या दिवस पाया पडायचं असतं. तर त्यांनी प्रसाद पण दिला नितीनला आणि मला. तर हे पात, हे मंगळसूत्र त्यांच्या आईने शिर्डीवरून आणलेलं आहे, म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी. तर त्या म्हणल्या देवाला घाल आणि नातीसाठी आणल्यात बांगड्या. तर ही आहे मोठी आणि ही आहे ही छोटी आहे, ही मोबाईल बघते, तिचं नाव गौरवी आणि हिचं नाव आहे भार्गवी. ह्या दोन नाती आहेत त्यांच्या. आणि खूप सकाळच्या परी धावपळ असते. हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते. पूजा खूप सुंदर मांडली आहे. तर आणि हा आहे त्यांचं मंदिर, म्हणजे देव्हारा, देवघर. आणि ते आहेत स्वामी समर्थांचे भक्त आहेत. तर हे पहा, आता त्यांनी सासूबाईला नमस्कार केला, दोन्ही मुलींची पप्पी घेतली आणि आता त्या निघाल्या स्कूलवरती. आणि ह्या आहेत दुसऱ्या बाजूच्या शेजारी. तर ह्या पण स्कूललाच जातात, तर त्यांच्या मागं पण घाई गडबड होती. तर त्या आई मला म्हटल्या पटकन त्यांना हळदी कुंकू लाव. हळदी कुंकू लावलं, त्यांची पण घाई आहे. दारात मुलगा उभा आहे, त्यांना पण मुलाला सोडवायचं असतं, नंतर मग स्कूलला जायचं असतं. सगळ्यांच्या मागं घाई गडबड असते आणि रोज आम्हाला एकूणीच्या घरी जायला वेळ मिळत नाही.
तर घरामध्ये बघा कबूतर येऊन बसलाय आणि मला दाखवतो. लय बेकार वाटते याला बाहेर काढायला. त्याला नाही तर बाहेरचा रस्ता दिसत नसेल. ही खिडकी लावली ना इकडची खोलतो मी, काहीतरी करतो, त्याला बाहेर हुसकवतो. आता मम्मीलाच बोलवतो, मला चांगलं नाही वाटत.
आई म्हणतात मला बघू दे, कधीच नाही एवढ्या वर्ष झाले. ते बघा मंदिरातच येऊन बसले.
नाही.
रामकृष्ण हरी. स्वामी समर्थ.
जय सद्गुरू.
स्वामी समर्थ.
मला वाटतं ती ही
मादी.
मादी आहे ना?
तो कुठे बसलेला माहितीये का? मेन मंदिरामध्ये डायरेक्ट.
आतमध्ये मंदिर
माझ्याकडे मी फोटो काढलाय, डायरेक्ट आतमध्ये बसलं होतं.
कसं आलं काय माहिती, कधीच नाही आता एवढ्या
काय माहित.
एवढ्या वर्ष
वर्ष झाले कधीच नाही घरामध्ये.
तुला आशीर्वाद देऊन गेला चांगला. नितीन, तुझे डोळे खूप छान होणार, तू कामाला लागणार, खूप तुझं छान छान होणार, आयुष्यात तू सुखी होणार.
हो, thank you thank you. सगळं चांगलं होईल.
सगळ्या तुमचे आशीर्वाद आहे का नाही?
निष्काळजी राहा, काळजी करू नकोस, आनंदी राहा, आनंद
सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हो,
घे, आनंद दे. स्वामी समर्थ.
आणि तुम्हाला मी बोलले ना मैत्रिणीनं की मी जेव्हा काम करत होती, भरपूर ब्लाऊज होते लग्नाचे, तर ह्या मला चहा वगैरे येतच होता, फेऱ्या मारल्या की हा चहा वगैरे घेत.
हा. हो हो, हिचे पण गुण खूप छान छान आहेत. ती खूप छान छान आहे, सगळ्यांना आवडते आवडते आहे, तिलाही द्यायची सवय आहे.
नाही असं नाही, तसं नाही हो, शेजारी तर शेजारी पण असे भेटायला नशीब लागतं चांगले शेजारी. माझ्या रांगोळीच्या हातात हात त्याला कसं बाहेर काढू बघा, मस्त बघतो इकडं ते बघा, आता इकडे तोंड करून बसले <laughs> बाबू.
हो. हो ना, मन कसं होत नाही ना आता.
ती खिडकी खोल, जाईन तो.
आता कसं खोलू?
इकडे ओढ. हा, या खिडक्या इकडे ओढ. सगळ्या खिडक्या मागं घे. हा घे, ती पण खिडकी घे.
अरे बापरे,
ए, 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 दिवाचा चटका, दिवा सांडेल ना. दिवा काढ, दिवा काढ.
अरे सगळे देवांवर वरती गेला.
ए, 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 काच पडेल ना, काच पडन, काच पडन, काच फुटन.
थांब बाबा, मला भीती वाटते.
अरे बापरे,
आता बघ तू कुठं बसलाय घड्याळावर.
जाईल जाईल. अरे बाहेर जायला बघतोय का तो?
अरे हो, पण मी
ए, खिडक्या खोल ना तू, खिडकीचं लावली. खिडकी खोल, खिडकी खोल, खोल मागा, जाईल.
हा जा बाबा बाहेर जा. सगळं मंदिरात पण हे केलं. जा बाबा आता बाहेर जा.
थांब, जाऊ दे आता, जाईल. खिडकी लाव आता, जाईल आता.
गेला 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 रे बाबा.
गेला. नाही तर चुकून आलता रे तो.
<laughs>
गेला, गेला. देवाचं दर्शन घेऊन गेला गणपती बाप्पाचं.
हा ना, पाच चरणापाशी गेला तो देवाच्या.
तर घरामध्ये कबूतर आला होता आणि तो गेला आता. पुढील काम आहेत.
मी पण कामाला सुरुवात करते.
हा फुल टाइमपास झालाय आज आणि टाइम पण झालाय.
हा.
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.